Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शेतकरी, दिव्यांग, बेरोजगार युवक, ओबीसी समाज व इतर वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेचे नेते तथा माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. त्यांच्या या अन्नत्याग उपोषण आंदोलनाला महाराष्ट्रातील विविध संघटना व पक्षांकडून पाठिंबा मिळत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे भंडारदऱ्याचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांनी मोझरी येथे भेट देऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला व बच्चू कडू यांच्याशी सविस्तर चर्चा केली. पाहूया.
आमचे मोठे बंधू आदरणीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या, अपंगाच्या, शोषित पीडित लोकांच्या न्याय हक्कासाठी आपल्या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा हा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. झोपलेल्या सरकारला जाग आली किंवा नाही ही मला वाटतं शंकाच आहे. या जिल्ह्याचे आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेच आहेत. ज्या पद्धतीनं बच्चू भाऊच्या आंदोलनासंबंधात त्यांचं वक्तव्य आपण ऐकलं, ते खरं किती बोलतात आणि खोटं किती बोलतात याचा जवळून मला अनुभव आहे. ते मंत्री असताना आणि मी आमदार असताना माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री पण होते. देवेंद्र फडणवीसांची सरकार ही पारदर्शक सरकार आहे म्हणून मोठ्या प्रमाणात जाहिराती पण पाहतो, पण कदाचित त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जो विकासनामा प्रकाशित केला होता त्याची आठवण त्यांना 6 महिन्यातच ते विसरले वाटते असं म्हणायला काय हरकत नाही. लाडल्या बहिणीला समोर करून ईव्हीएम मध्ये काळ्या करून कशा तरी पद्धतीने ही सरकार सत्तेमध्ये आली आणि एकीकडे मोठ्या प्रमाणात जाहिराती करून आमची सरकार पारदर्शकता आहे, शेतकऱ्यांची आहे, सर्वसामान्याची सरकार आहे, अशा प्रकारचा खोटा आव आणण्याचा प्रकार या सरकारच्या माध्यमातून चाललाय. मी बच्चू भाऊला खूप खूप धन्यवाद देईन की तुम्ही अशा महामानवाच्या समाधीस्थळी या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या देशभक्तीवर आधारित उद्बोधन हा सरकारने लक्षात घेतला पाहिजे. महाराज राष्ट्रसंत झाले यामागे त्यांचे कर्म किती चांगले होते, त्यांचे विचार कसे होते, हे तेव्हाचा काळ जर आठवला आणि तो जर काळ या राज्यकर्त्यांना आठवला असता तर बच्चू भाऊला या समाधीस्थळी बसण्याची वेळ आली नसती.
अहमदाबादहून लंडनकडे निघालेल्या एअर इंडिया AI 171 विमानाच्या भीषण अपघाताने संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. गुरुवारी दुपारी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान मेघानी नगर परिसरात कोसळले. या भीषण दुर्घटनेत 241 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यामध्ये 12 क्रू मेजर्सचाही समावेश आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबादला पोहोचत अपघातस्थळाची पाहणी केली. माध्यमांशी संवाद साधताना गृहमंत्री शहा यांनी विमानात सुमारे 1,25,000 लिटर इंधन भरलं होतं. अपघातानंतर काही क्षणातच इतकी भीषण आग लागली की कुणालाही वाचविण्याची संधी मिळाली नाही, असं वक्तव्य केलंय. आता यावर शिवसेना ठाकरे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला. कोल्हापूर शहरासह जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपलाय. काल सायंकाळच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. काही वेळातच पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. काल झालेल्या या पावसामध्ये एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाला. कोल्हापूर शहराजवळ सरनोबतवाडी येथे शाळकरी मुलगा घरी जात असताना ओढा ओलांडत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्याला प्रवाह जास्त असल्याने तो वाहून गेला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचं बचाव पथक कालपासून या शाळकरी मुलाचा शोध घेत आहे. या मुलाचा मृतदेह सापडला असल्याची माहिती समोर आली आहे. डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते पैलवान चंद्रहार पाटील यांनी काल रात्री शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी आपण आता नकली आखाड्यातून खऱ्या आखाड्यात आला असं एकनाथ शिंदे म्हणाले. चंद्रहार पाटील हे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जात होते. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सांगली लोकसभा मतदारसंघाच्या वेळी ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिली होती. अगदी महाविकासकडे काँग्रेस सोबत मतभेद निर्माण होऊन ठाकरेंच्या शिवसेनेत चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र काल चंद्रहार पाटील यांनी शिवसेना शिंदे गटात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला.
गोरेगाव परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कामाच्या ठिकाणी वेळेवर पोहोचण्यासाठी मोबाईल ॲपद्वारे उबर टॅक्सी बाईक बुक करणे एका तरुणीला भलतंच अडचणीचं ठरलंय. बाईक चालकाने तरुणीला गोरेगाव पूर्वेकडील IB Patel रोडवर ड्रॉप केल्यानंतर त्याने तरुणीला अश्लील शिव्या देत मारहाण केल्याचा प्रकार घडला. हा प्रकार सुरू असताना त्या ठिकाणी सतर्क भाजप कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करून तरुणीला सोडवलंय. मात्र संधीचा फायदा घेत उबर बाईक चालक फरार झाला. या प्रकरणी वनराई पोलिसांनी आरोपी टॅक्सी बाईक चालकाला अवघ्या 20 मिनिटात अटक केलाय. मात्र अशा उबर टॅक्सी चालकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासूनच उबेर, ओला, झेप्टो आणि रॅपिडो सारख्या कंपन्यांनी कामावर ठेवलं पाहिजे, असं मत गोरेगाव भाजप उपाध्यक्ष संदीप जाधव यांनी वनराई पोलिसांकडे वक्तव्य केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजधानी मुंबईतील लोकलचा प्रवास म्हणजे जीव मुठीत धरून जगणं होय. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी दररोज या लोकलने प्रवास करतात. साधारण 1,500 प्रवाशांची मर्यादा असलेल्या लोकलमधून गर्दीच्या वेळी कार्यालयीन वेळेत तब्बल 5,000 ते 6,000 प्रवासी लोकलमधून प्रवास करतात. आज सकाळी झालेल्या अपघाताची अशी स्थिती होती. त्यामुळे रेल्वे प्रवासी संघटनेनं मुंब्रा येथील रेल्वे ट्रॅकच्या धोकादायक वळणाचं वास्तव्य कथन केलं आहे. येथील वळणावर रेल्वे एका बाजूला झुकते. तब्बल 6,000 प्रवासी रेल्वेतून प्रवास करत असल्याने ट्रेन ओव्हरलोड होऊन एका बाजूला झुकते, असं रेल्वे प्रवासी संघटनेच्या सिद्धेश देसाई यांनी सांगितलं. मराठी आणि अमराठी हा वाद प्रामुख्याने मुंबईत पाहायला मिळतो. मात्र मुंबईत मराठी माणसाच्या पाठीशी मनसे आणि शिवसेना हे पक्ष प्राधान्याने उभे राहतात. अनेकदा वेगवेगळ्या प्रसंगातून हेच समोर आलंय. गेल्याच महिन्यात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी बँकेमध्ये मराठी बोलणे आणि मराठीत व्यवहाराच्या अनुषंगाने मनसे सैनिकांना आंदोलन करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी स्थानिक बँकांमध्ये जाऊन तेथील अधिकाऱ्यांसोबत मराठीच्या मुद्द्यावरून चांगलाच गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. आता धुळे शहरातही ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेत जाऊन अमराठी अधिकाऱ्यांना कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे.
आगामी काही महिन्यात राज्यातील स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याने मुंबई महापालिकेवर पुन्हा वर्चस्व मिळण्याची मोहीम शिवसेना पक्षाने जोरात सुरू केली आहे. मुंबई महापालिका हा पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो आणि गेल्या 25 वर्षापासून या संस्थेवर शिवसेनेचे अधिराज्य राहिलं आहे. निवडणुकीची घोषणा अद्याप झालेली नाही तरी शिवसेना पक्षाने आतापासूनच मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. महापालिकेवर वर्चस्व टिकविण्यासाठी संघटनात्मक पातळीवर हालचाली वेगाने सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईतील पायाभूत सुविधांपासून ते मराठी मतदारांच्या भावना जपण्यापर्यंत अनेक मुद्द्यांवर पक्षाने आता पुन्हा आक्रमक होण्याचे संकेत दिले आहेत. आगामी निवडणूक शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. या अनुषंगाने पक्षाने मोठी तयारी सुरू केली आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्या वाटप करण्यात आल्या आहेत. डोंबिवलीत पुन्हा एकदा ठाकरे गट आणि मनसे एकत्र आल्याची चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. निमित्त होतं ते सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटो आणि व्हिडिओचे. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल कामत मंगळवारी डोंबिवली पश्चिमकडील ठाकरे गटाच्या शाखेत गेले होते. त्यांनी ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांच्यासह ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावर ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांनी कामत यांना शुभेच्छा देत पुष्पगुच्छ दिला. या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. या आधी देखील पालावा पुलाच्या आंदोलनात मनसे आणि ठाकरे गट एकत्र दिसला होता. त्यापाठोपाठ आता मनसेचे शहर अध्यक्ष यांनी ठाकरे गटाच्या शहर शाखेत भेट दिली आहे. त्यानंतर डोंबिवलीत पुन्हा एकदा मनसे आणि ठाकरे गट एकत्र आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. एकीकडे महायुतीमध्ये इनकमिंग सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीतील नेते मंडळी पक्ष सोडून जाताना दिसत आहेत. शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत असून लोकसभा उमेदवाराने साथ सोडल्यानंतर आता विधानसभा उमेदवारांनीही ठाकरेंना जय महाराष्ट्र केलाय. उद्धव ठाकरे यांना अमरावतीत पुन्हा एकदा राजकीय धक्का देण्यात आला असून शिवसेना उबाठाला अमरावतीत मोठी खिंडार पडली आहे. शिवसेना माजी जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. त्या बुलेटिनमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.